नमस्कार. बऱ्याच अथक परिश्रमानंतर भूमीने आता स्वतःहून लढत शेवटी कोर्टामध्ये आपली बाजू मांडत केस जिंकलेली असते आणि जिंकल्यानंतर आता थेट अमोलीने स्वतःहून क्षितिजाला आता भूमीच्या हातात देत असं म्हटलेलं असतं, भूमी खरंच मानलं तुला, तू ज्याप्रमाणे कोर्टात स्वतःला प्रेझेंट केलंस, स्वतःची केस वकिलाची मदत न घेता स्वतः लढलीयस, याचा अर्थ एक आई आपल्या मुलासाठी किंवा बाळासाठी काय करू शकते याचं जिवंत उदाहरण म्हणजे भूमी. हे ऐकल्यावर मात्र आता भूमी म्हणत असते, अमोली तुला सुद्धा मानलं पाहिजे, जरी तू माझ्या क्षितिजाला माझ्यापासून लांब ठेवलं असशील तरी तिला तिच्या आईची मायाही दिलीस. त्यावर मात्र अमोली म्हणत असते, माफ कर भूमी मला, पण आता खरं सांगू का तुला, या सगळ्या मागे जो कोणी मास्टर माइंड आहे ना ती म्हणजे पौर्णिमा आणि रागिणी, या दोघांना तर मी आता सोडणार नाहीये. केसचा निकाल जरी लागला असेल तरी त्या दोघांना शिक्षा मात्र आता मी सुद्धा देणार आहे. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, अमोली नेमकं काय म्हणायचंय तुला, माझ्या अजूनही लक्षात आलेलं नाहीये. आणि तेवढ्यात आपण पाहतोय अमोलीने आता मागून पुढे येणाऱ्या पौर्णिमा आणि रागिणीच्या दोन तीन सटासट कानाखाली देत त्यांना चांगलंच फरफटलेलं असतं. आणि लगेचच अमोली म्हणत असते, तुम्हा दोघांना तर चांगली दंडात्मक शिक्षा करणं गरजेचं आहे, कारण तुम्ही दोघी नालायक आहात, नालायक, बाई म्हणून घ्यायच्या लायकीच्या नाही आहात तुम्ही. आणि ही रागिणी पटवर्धन जिच्यावर आकाश, भूमी आणि घरातल्या सगळ्यांनी जीव भरून प्रेम केलं, आणि या बाईने स्वतःच्याच आकाश या भाच्याच्या पोरीला म्हणजेच क्षितिजाला घरापासून आणि एका आईपासून लांब ठेवलं. अशातच आपण पाहतोय आता थेट रागिणीने त्या भूमीच्या समोरच अमोलीला दरडावलेलं असतं. ती म्हणत असते, ए अमोली जास्त शहाणपणा करू नकोस तू, तुला काय वाटतंय कायद्याने जरी मला शिक्षा केली असेल तरी ती शिक्षा लिमिटेड आहे, कायमस्वरूपी मला फाशीवर लटकवलेलं नाहीये. ह्याचा अर्थ काही वेळानंतर मी बाहेर येणार आहे आणि एकदा का मी बाहेर आले ना का त्यानंतर मात्र तुझी गचांडी पकडून खेचत फरफटत तुला चांगलाच दणका देणार आहे मी. आता हे वाक्य ऐकल्यावर अमोली म्हणत असते, पाहिलंस का भूमी, एवढी शिक्षा होऊनही हिची मगरुरी काही थांबत नाहीये, याचा अर्थ हिला चांगला चापकाने फटके देऊन फोडून काढलं पाहिजे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट पौर्णिमा म्हणत असते, हवं तर या रागिणी पटवर्धनला चापकाने फटके द्या, मला देऊ नका, मी माझं सगळं काही शिक्षा भोगायला तयार आहे आणि मी प्रामाणिकपणे तुमची माफी मागते. त्यावर मात्र आता भूमी म्हणत असते, पौर्णिमा म्हणूनच तुला मी याआधीही किती वेळा समजावण्याचा प्रयत्न केला, पण म्हणतात ना पालथ्या घड्यावर पाणी, कितीदाही तुला ओरडून सांगितलं तरीही तू या बाईच्या नादी लागलीस आणि स्वतःचं आयुष्य अगदी खडतर करून घेतलंस. त्यावर लगेचच आता मानसी म्हणत असते, भूमिताई तू या पौर्णिमाबद्दल जास्त विचार करू नको, तिला योग्य तीच शिक्षा मिळाली आहे आणि मला तर वाटतंय अजून ह्याच्यापेक्षा बडतर्फ शिक्षा असेल तरी चालेल, कारण पौर्णिमा फक्त आणि फक्त स्वतःचं डोकं न वापरता या रागिणीच्या डोक्यानेच चालते, त्यामुळे तिची आज ही अवस्था आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय भूमी म्हणत असते, हरकत नाही. आणि अशातच आता थेट अमोली शेवटी क्षितिजाला जवळ घेत म्हणत असते, बाळा एवढे दिवस मी तुला सांभाळत होते, तुझ्यामुळे मला आई पण मिळालं, पण तरीही असं समजू नको की ही आई तुझ्यापासून खूप लांब जाते. मला जेव्हा जेव्हा वाटेल किंवा तुला जेव्हा जेव्हा वाटेल आपण दोघं भेटायचं. त्यावर लगेचच आता भूमी अमोलीला हे सगळं बोलताना पाहत असते आणि तिला देखील मनापासून ते अगदी योग्य वाटत असतं, कारण एका आईला आपल्या बाळाची किती गरज असते हे आता भूमीला चांगलंच कळालेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी पारितोष अमोलीला म्हणत असतो, अमोली चल आता आपल्याला निघायला हवं, आपली आज संध्याकाळची फ्लाईट आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट भूमी म्हणत असते, पारितोष म्हणजे तुम्ही निघालात? त्यावर लगेचच आता पारितोष म्हणत असतो, हो आम्ही जर इथेच राहिलो ना तर अमोलीला जगणं मुश्किल होऊन जाईल, तिला सतत सतत क्षितिजाची आठवण येत राहील आणि त्यामुळे ती तुम्हाला डिस्टर्ब करायला येऊ शकते, तर तसं होऊ नये म्हणून आम्ही साधारण दोन ते तीन वर्ष परदेशात राहणार आहोत आणि त्यानंतर सगळं नॉर्मल झालं की इकडे येणार. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अमोली म्हणत असते, पारितोष याची काय गरज होती? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, अगदी बरोबर अमोली, मलाही वाटतंय की पारितोषने असं वागायला नको. आणि अशातच आता पारितोष म्हणत असतो, मी निर्णय घेतलेला आहे, मला माहिती आहे तुम्ही या निर्णयाच्या विरोधात असाल, पण हरकत नाही, आता आपण शेवटी सगळ्यांचं चांगलं व्हावं असा विचार करून मी इथून निघतोय. इकडे आपण पाहतोय आता शेवटी रागिणी स्वतःशी बोलत असते, तुम्ही कितीही सुखात राहण्याचं स्वप्न बघा, पण तुम्हा लोकांना सुखात राहण्यासाठी असं कोणतंच कोणाकडून वरदान मिळालेलं नाहीये. तुम्हाला मी अशी अद्दल घडवते ना की विचारून सोय नाही.
तुरुंगात राहून सुद्धा मी माझे असे काही फंदे लावून टाकीन ना की तुम्हा लोकांना जगणं एकदम मुश्किल होऊन जाईल. आणि अशातच आता रागिणीला खेचत फरफटत शेवटी पोलिसांनी नेऊन तुरुंगात टाकलेलं असतं. तिथे गेल्यावर रागिणी सारख्या बऱ्याच बायका रागिणीला भेटतात आणि अशातच आता त्यातल्या बायका रागिणीची खिल्ली उडवत असतात. त्यातील एक बाई म्हणत असते, काय गे चमणे, काय केलंस काय तू? आणि अशातच आता तिथल्या एका बाईला रागिणीबद्दल कळलेलं असतं. त्यावेळेला ती म्हणत असते, अच्छा म्हणजे तू तुझ्या भाच्याच्याच मुलाच्या मुलीला पळवण्याचं काम केलंस तर, आणि याच्या आधी तू एक खून सुद्धा केला आहेस तुमच्या घरात काम करणाऱ्या. त्यावर मात्र आता रागिणी चिडते आणि रागिणी खूपच डिस्टर्ब झालेली असते आणि तिला आपलं घरातलं सुखकारमय राहणं आठवत असतं. ती स्वतःशी बोलत असते, एवढं चांगलं जीवन जगत होते, आकाश सुद्धा मला आई म्हणत होता, तरीही नको ते काम करून बसले मी. आता या सगळ्यांबरोबर राहायचंय मला, कसा जाईल माझा संपूर्ण एवढा प्रवास? आता तर आले दोनच मिनिटं झाली आहेत, मला नकोसं झालंय. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी आता पौर्णिमालाही दुसऱ्या बॅरेकमध्ये टाकलेलं असतं, पण तिची शिक्षा कमी असते. तिला आता साधारण एकाच महिन्यात सोडण्यात येणार असतं. अशातच आपण पाहतोय इकडे घरी आलेल्या आकाश, भूमी, क्षितिजा यांचं छान असं स्वागत मानसी आजी आणि त्या मानसीच्या नवऱ्याने केलेलं असतं. ते दृश्य पाहण्यासारखं असतं. आणि अशातच आता थेट मानसी म्हणत असते, भूमिताई आता तरी तू खुश आहेस ना? तेवढ्यात आपण पाहतोय आता तिथे पौर्णिमाची आई खूप ग्याव ग्याव करत आलेली असते. ती म्हणत असते, तुम्ही राहा खुश, माझ्या मुलीला तुरुंगात टाकून. भूमी लक्षात ठेव तू, तुझं काहीही चांगलं होणार नाही. हे वाक्य तिने म्हटल्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, तोंड सांभाळून बोला, काय बोलताय तुम्ही हे? तुमच्या मुलीच्या पापाची शिक्षा तिला मिळाली आहे आणि तिला मिळालेल्या शिक्षामध्ये भूमीचा हात नाहीये, लक्षात ठेवा. कायद्याने तिला शिक्षा दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला इथे कोणाची चुकी वाटते आणि कोणाचं बरोबर वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.